पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज नवी दिल्लीत भारत मंडपम इथं मिशन मौसमचं उद्घाटन केलं. देशाला हवामान आणि वातावरणाप्रती सजग आणि स्मार्ट देश बनवण्याच्या उद्दिष्टानं हा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. हवामान विभागाला दीडशे वर्ष पूर्ण झाल्याबद्दल आयोजित विशेष कार्यक्रमात त्यांनी मार्गदर्शनही केलं. भारतीय हवामान विभागाचा गेल्या दीडशे वर्षातला प्रवास केवळ कोट्यवधी भारतीयांची सेवा करणाराच नाही, तर भारताच्या आधुनिक विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या प्रगतीचाही प्रवास आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. पंतप्रधानांनी नवी दिल्लीत भारत मंडपम इथं मिशन मौसमचं उद्घाटन केलं तेव्हा ते बोलत होते. अत्याधुनिक हवामानवेधी तंत्रज्ञान आणि प्रणालींचा विकास, उच्च रिझॉल्युशनची वातावरणीय निरीक्षणं नोंदवणं, अत्याधुनिक रडार आणि उपग्रह तसंच उच्च कार्यक्षमतेचे संगणक तयार करणं ही या मिशनची उद्दिष्ट आहेत. हवामानाचं आणि वातावरणातील प्रक्रियांचं आकलन सुधारणं तसंच हवेच्या गुणवत्तेबद्दल आकडेवारी गोळा करून त्यावर आधारित हवामान व्यवस्थापन धोरण आखून त्यात सकारात्मक बदल घडवण्यासाठी काम करण्यावर हे मिशन अधिक भर देणार आहे, असं पंतप्रधान म्हणाले.
पहले देश के लाखों समुद्री मछुआरे जब समंदर में जाते थे तो उनके परिवारजनों की चिंता हमेशा बढ़ी रहती थी, अनहोनी की आशंका बनी रहती थी। लेकिन अब I am D के सहयोग से मछुआरों को भी समय रहते चेतावनी मिल जाती है। इन रियल टाइम अपडेट से लोगों की सुरक्षा भी हो रही है, साथ ही एग्रीकल्चर और ब्लू इकोनॉमी जैसे सेक्टर्स को ताकत भी मिल रही है। साथियों, मौसम विज्ञान किसी भी देश की डिजास्टर मैनेजमेंट क्षमता का सबसे जरूरी सामर्थ्य होता है।
कोणत्याही देशाच्या प्रगतीमध्ये आपत्ती व्यवस्थापन महत्त्वाचं असतं आणि यामध्ये भारतीय हवामान विभागानं मोलाची भूमिका बजावली आहे, असं त्यांनी सांगितलं. यापूर्वी हवामानाची माहिती योग्य वेळी मिळत नसल्यानं शेतकरी, मच्छीमार आणि संबंधितांना जोखीम पत्करावी लागत होती. मात्र गेल्या दहा वर्षात भारतीय हवामान विभागाच्या पायाभूत सुविधा आणि तंत्रज्ञानात देखील अभूतपूर्व विस्तार झाला आहे. त्याचा लाभ या सर्व हितधारकांना मिळत असल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं.
आज हम उन आपदाओं की दिशा को मोड़ने में कामयाब हो रहे हैं जिन्हें पहले नियति कहकर छोड़ दिया जाता था। बीते वर्षों में देश में कितने ही बड़े-बड़े सायक्लोन आए, आपदाएं आई, लेकिन ज्यादातर में हम जान हानि को जीरो या मिनिमल करने में सफल हुए।
इन सफलताओं में मौसम विभाग की बहुत बड़ी भूमिका है। विज्ञान और तैयारियों की इस एकजुटता से लाखों करोड़ रुपए के आर्थिक नुकसान भी उसमें भी कमी आती है। इससे देश की अर्थव्यवस्था में एक रेजिलियंस पैदा होता है, इन्वेस्टर्स का भरोसा भी बढ़ता है।
भारतीय हवामान विभागाच्या या कामगिरीमुळे भारताला जागतिक आपत्तीच्या काळात आपत्तीग्रस्त देशांची वेळेवर मदत करता येणं शक्य झालं आहे. यामुळे भारतावर जगाचा विश्वास निर्माण झाला आहे. पंतप्रधानांनी यावेळी एका टपाल तिकिटाचं, स्मृती नाण्याचं तसंच एका कॉफी टेबल बुकचं आणि हवामान बदलांप्रती लवचिकता वाढवण्यासाठी भारतीय हवामान विभागानं तयार केलेल्या I am division दोन हजार सत्तेचाळीस या पुस्तिकेचं देखील प्रकाशन केलं. यावेळी केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान राज्यमंत्री जितेंद्र सिंह आणि जागतिक हवामान संघटनेच्या सरचिटणीस सेलेस्टो सॉलो उपस्थित होत्या. यापूर्वी पंतप्रधानांनी हवामान विभागानं आयोजित केलेल्या एका प्रदर्शनाची देखील पाहणी केली.